झाला काय काय डॉक्टर आहे आहे असं त्यांचं मत तुम्ही आज त्या अनुषंगानं प्राथमिक आरोग्य केंद्र कासेगाव या ठिकाणी भेट दिली सर्व सन्माननीय पदाधिकारी पण सोबत होते तर त्या अनुषंगानं त्या ठिकाणी निश्चितपणे ज्या काही सुधारणा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रशासनामध्ये आवश्यक आहेत तशा सूचना संबंधित दोन्ही वैद्यकीय अधिकारी यांना दिलेल्या आहेत तसेच सर्व स्टाफनासुद्धा सुद्धा त्या पद्धतीने कारवाई करण्याचं सूचना या ठिकाणी दिलेले आहेत जो काही ड्युटी चार्ट असेल वेगवेगळ्या वेळेमध्ये असेल तर त्या पद्धतीने त्या ठिकाणी उपस्थित राहून रुग्णांना कशा पद्धतीने आपल्याला चांगल्या सोयीसुविधा देता येतील याबाबत सक्त सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत समिती नेमणार आहे तर निश्चितपणे यामध्ये सगळी चौकशी त्यामध्ये केली जाईल आणि त्याप्रमाणे योग्य ती कारवाई असेल तर मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी यांना त्या ठिकाणी कळवून त्या पद्धतीने पुढील कारवाई करण्यात येईल निवासी डॉक्टर मिळणार आहेत का काशे पी निवासी डॉक्टर त्या ठिकाणी आहेतच तर त्या अनुषंगाने ज्या काही क्वार्टरच्या किंवा काही बाकीच्या काही दुरुस्ती असतील तर त्याचा पाठपुरावा जिल्हा स्तरावर तसेच बांधकाम विभागाकडे त्या पद्धतीने केला जाईल गेल्या दोन वर्षापासून निवासी डॉक्टर मी स्वतः पाठपुरावा केला तुम्हाला पण कळवलं त्याच्या संदर्भात काय सांगतो बातम्या सुरू मी केली त्या पद्धतीने कारवाई केली करण्यात येईल ठीक ओके बस झाली आज प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तालुका वैद्यकीय अधिकारी बोधले साहेब सर्व आमचे मस्के सर ग्रामपंचायत सदस्य गावकरी घेऊन आम्ही आज बैठक घेतली परवा जी इथं निवासी डॉक्टर नसल्यामुळं जी ज्या रुग्णाला तत्पर सेवा मिळाला पाहिजे मिळाली नाही त्याबद्दल मी खेद व्यक्त करतो आत्ता बोधले सरांना सांगितल्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की चार आठ दिवसामध्ये आम्ही इथं निवासी डॉक्टरांची जे काय त्यांचे प्रॉब्लेम आहे ते सोडवून इथं निवासी डॉक्टर कायमस्वरूपी आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्राला ठेवण्याचा आम्हाला त्यांनी शब्द दिला आहे त्यामुळं इथून भविष्यकाळामध्ये आम्ही त्या डॉक्टरांनाही सांगितलं इन्चार्ज आहे त्यांना की तुमची कुठल्याही गोष्टीची आमच्यापर्यंत तक्रार येऊ नये चांगल्या पद्धतीची येणाऱ्या रुग्णांना सेवा द्या हेच आपलं परम कर्तव्य आहे आणि त्यांनीही त्या ते गोष्टी मान्य केल्यात त्यामुळं हा फार वाद ना विकोपाला जाता कुठंतरी हा संपला पाहिजे ह्या इथून आज आम्ही ही बैठक घेऊन हा वाद संपवण्याचं काम केलं आहे